शेतकऱ्याचं शिल्लक राहिलेलं नाही.
दोघांमध्ये घ्या ना दोघांचे दादा.
तिथे प्रत्यक्ष पाणी साठलं तिथे तर सोयाबीन आणि कापूस पूर्णपणाने सडून गेलेले आहेत, पण जिथे पाणी साठलेलं नाही आणि पिकं हिरवी दिसत आहेत तिथे सुद्धा कापसासारखं पीक, ज्याच्यामध्ये एका झाडाला सरासरी पन्नास साठ बोंड जिथे कापूस लागणं अपेक्षित आहे, काही ठिकाणी जास्त सुद्धा लागतं, तिथे आज शेतकरी जे सांगतायत तिथे खालची सगळी बोंड सडलेली आहेत आणि वर आलेली बोंड सुद्धा काळी पडलेली आहेत. त्याच्यामुळे काहीच शेतकऱ्यांना कापसाचं हाताला लागणार नाही ही वस्तुस्थिती आहे. सोयाबीनचं सबंधपणाने सडून गेलेलं आहे, त्याच्यामुळे सोयाबीनचं पीक सुद्धा संपूर्णपणाने नष्ट झालेलं आहे. गोदावरीचा जो परिसर आहे, परभणी जिल्ह्याचा सुद्धा आणि बीड जिल्ह्याचा सुद्धा प्रचंड पूर त्या ठिकाणी आल्यामुळे त्या ठिकाणची जमीन खरबडून गेलेली आहे. अनेक ठिकाणी ओढ्यांना सुद्धा पूर आले, त्याच्यामुळे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, यातायात तुटलेली आहे, जनावरांना चारा आणणं सुद्धा शेतकऱ्यांना शक्य नाही अशी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी गोठ्यांमध्ये, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे ज्या प्रकारे किल्लारीला भूकंप आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.